नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय माहिती आहे, मोठी बातमी काय आहे. राज्यातील शाळांसाठी CBSE pattern मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय, शिक्षण मंत्री यांची माहिती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून मंत्रालयातील सर्व विभागासाठी पुढील 100 दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेतला जात आहे. त्यानुसार शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार असा विश्वास शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत त्यांनी व्यक्त केला. शिक्षण विभागाने गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पावले उचलावीत असा निर्देश यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने 100 दिवसाच्या आराखड्याचं सादरीकरण करण्यात आलं. दरम्यान या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या. त्यानुसार राज्यातील शाळांमध्ये CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करण्यासंदर्भातही मुख्यमंत्री यांनी सूचना दिल्या आहेत. शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी याबाबत माहिती दिली. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करणे, शाळांना गुणवत्तेनुसार रँकिंग देणे, एका केंद्रात विभाग किमान एक शाळेमध्ये 10वीपर्यंत शिक्षण व्यवस्था निर्माण करून त्या शाळा आदर्श तर त्यातील एक वर्ग स्मार्ट वर्ग करणार असल्याचे त्यांनी म्हटलं. त्यामुळे राज्यातील सरकारी व अनुदानित शाळांमध्ये सुधारणा करण्यावर पुढील 100 दिवसात शासनाकडून जोर देण्यात येणार असल्याची माहिती दिसून येते. तसेच केंद्रीय शिक्षण पद्धतीचा गरजेनुसार अवलंब केला जाईल. चालू वर्षात पहिलीच्या वर्गात CBSE पॅटर्नचा विचार आपण करत आहोत. पुढच्या टप्प्यात CBSE पॅटर्नच्या ज्या जागा ज्या चांगल्या आहेत, पुढच्या टप्प्यात CBSE पॅटर्नच्या ज्या चांगल्या बाबी आहेत त्या आपण शाळांमध्ये येऊ देऊ असं त्यांनी म्हटलं. तर सन 2026-27मध्ये CBSE पॅटर्नचा वापर होईल असंही शिक्षणमंत्र्यांनी म्हटलं. राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत जे आहे ते होणं अनिवार्य असल्याचं काही मते शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी व्यक्त केलं. राज्यातील अनेक शाळांमध्ये त्यांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यापुढं राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत लावणं सक्तीचं असल्याचं त्यांनी म्हणाले. मराठी भाषा प्रत्येक शाळेत शिकवणं सक्तीचं असल्याचंही त्यांनी म्हटलं. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्य शिकवण्यावर भर द्यावा. शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे. त्यांना घडवणारे उत्कृष्ट शिक्षक मोठी संपत्ती आहे. त्यांचा इतरांसाठी आदर्श म्हणून उपयोग करा. पूर्व प्राथमिक शिक्षण नोंदणी करून त्यांना कमीत कमी कोणत्या बाबी आवश्यक असाव्यात हे सांगून त्यांना प्रमाणपत्र द्या. पालकांना विश्वासात ते घ्या, पालकांचा विश्वास राहावा यासाठी हे प्रमाणपत्र त्यांनी दर्शन भागात लावण्याची अट असावी. समूह शाळा ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आवश्यक बाब आहे. तथापि कमी संख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना समूह शाळेमुळे होणारे लाभ योग्य प्रकारे समजून सांगा असा निर्देश त्यांनी दिले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.